मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील एक सुंदर असा plot या ठिकाणी पाहण्यासाठी. आजचा आपला plot खास farmhouse साठी तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. सदरचा आपला हा plot टोटल दोन एकरचा या ठिकाणी मिळणार आहे. ह्या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मित्रांनो मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत एक सुंदर असा सपाट मैदान आणि मातीचा या ठिकाणी plot पाहण्यासाठी. आता आपला plot हा दोन एकरचा असून यामध्ये तुम्हाला लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, भर वाडी वस्तीमध्ये आजचा आपला हा plot तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण सपाट आणि मातीचा plot तुम्ही जर शोधत असाल, डांबरचा टच तुम्ही plot शोधत असाल तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. आजूबाजूला वस्ती आहे, या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या plot पासून काही अंतरावर या ठिकाणी छोटी नदी वाहते, त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला या ठिकाणी बोरवेलला, विहिरीला पंचवीस तीस फुटावर भरपूर बारमाही पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. अत्यंत सुंदर असा plot आहे आणि टोटल मातीचा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला या ठिकाणी एक बोरवेलही मिळणार आहे, जिला भरपूर पाणी आहे. तसेच तुम्हाला या plot मध्ये सुंदर अशी लागवड करून कोकणी फळझाडांची आंबा, काजू, नारळ, सुपारी, केळी इत्यादी फळांची बाग तुम्ही या ठिकाणी फुलवू शकता. असा plot आहे. एक छोटंसं सुंदर असं कोकणी घर बनवू शकता असा हा plot आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्हाला हा plot मिळणार आहे. तसेच डांबऱ्याचा टच, एस टीचा डांबऱ्याचा टच तुम्हाला या ठिकाणी plot मिळतोय, त्याच्यामुळे लोकेशनही सुंदर आहे. तुम्ही या plot वर सहजरित्या या ठिकाणी पोहोचू शकता असा हा plot आहे. आजूबाजूला या ठिकाणी तुम्हाला वाडी वस्ती जवळ मिळणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी बाराही महिने राहू शकता असा plot आहे. मातीचा plot असल्यामुळे तुम्ही अंतर्गत पिकांचाही या ठिकाणी उपयोग करू शकता. या ठिकाणी कलिंगड लागवड असेल, या ठिकाणी भाजीपाला असेल, अशा प्रकारची लागवड करून या ठिकाणी तुम्ही अंतर्गत पिकांचा उपयोग करून भरघोस असं उत्पन्न मिळू शकता. आजूबाजूला तुम्ही पाहिला त्या ठिकाणी कलिंगड लागवड असेल, आधुनिक शेतीचा वापर करून या ठिकाणी भेंडी लागवड असेल, फळभाज्यांची लागवड असेल, या ठिकाणी हे शेतकरी, तरुण शेतकरी या ठिकाणी करत आहेत आणि त्यांना भरपूर असा रिस्पॉन्स आणि भरपूर असं उत्पन्न या ठिकाणी मिळत आहे. कसदार जमीन आहे, यामध्ये तुम्ही सुंदर अशी बाग नक्कीच फुलवू शकता. लाईट आहे, पाणी आहे, रस्ता आहे, या तिन्ही मूलभूत गरजा या ठिकाणी तुमच्या पूर्ण होणार आहेत. प्लस वाडी वस्तीमध्ये जवळ plot आहे. मित्रांनो, अधिकची माहिती या ठिकाणी आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला मिळणार आहे.
मित्रांनो, आजच्या या शेतजमिनीच्या कागदपत्रांचा विचार केला तर सिंगल ओनर, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा आणि रिसेल प्रॉपर्टी असल्यामुळे त्या ठिकाणी सिंगल ओनर, एकच नाव सातबारा असणारी ही जमीन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण या ठिकाणी तुम्हाला भासणार नाही. या ठिकाणी मोजणी केलेला plot आहे. अगोदर मालकाने या ठिकाणी ह्या plot चा वापर केला आहे, का कारणास्तव या ठिकाणी आता मालक हा plot विकत आहेत. तर अत्यंत सुंदर असा plot या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. सदरचा एक कंपाऊंड लागून हा बाहेरचा डांबरी टच हा plot आहे. आजूबाजूला पाहिला तर तुम्हाला ह्या ठिकाणी वस्ती पाहायला मिळेल. तसेच एक शेड आणि एक या ठिकाणी दोन रूमची एक शेड, अशा दोन शेड या ठिकाणी तुम्हाला plot मध्ये पाहायला मिळतील. या आपल्या plot मधल्या शेड आहेत ज्यांचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. वाडी वस्ती जवळ असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी हमखास मजूरही या plot वर मिळणार आहेत. तुम्हाला छोटासा plot पाहिजे असेल, दोन एकरचा plot आणि तोही टेबल plot पाहिजे असेल आणि पूर्ण मातीचा लाल कोकणी मातीचा plot पाहिजे असेल तर नक्कीच हा plot तुमच्यासाठी आहे. तुम्हाला हा plot आवडल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा plot पाहू शकता. तर मित्रांनो, आजच्या आपल्या plot च्या किमतीचा विचार केला तर दोन एकर या plot ची किंमत या ठिकाणी मालकाने तीस लाख रुपये सांगितले आहे. रिसेल प्रॉपर्टी आहे, सुंदर अशी प्रॉपर्टी आहे आणि बजेटमधली प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार आहे. स्लाइसली थोडंफार या ठिकाणी कमी जास्त करून मालक हा व्यवहार तुम्हाला पूर्ण करून देणार आहेत. आजच्या आपल्या plot ला या ठिकाणी थ्री फेज लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. आपल्या plot ला या ठिकाणी पूर्वी मालकाने खर्च करून या ठिकाणी लाईट डी पीही घेतला आहे. म्हणजे तुम्हाला विजेचा जास्त पुरवठा जर plot मध्ये पाहिजे असेल त्याचीही कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही असा plot आहे. पाणी या ठिकाणी समोरच्या बोरवेलला हाही जास्त आहे, म्हणजेच पाणी भरपूर आहे. तुम्हाला पुरेल एवढं पाणी ह्या बोरवेलला या ठिकाणी उपलब्ध आहे. तर मित्रांनो, plot पाहायचा असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर भेट द्या. तसेच konkanighar या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्र परिवारांमध्ये ते शेअर करा, म्हणजेच त्यांनाही अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी आमच्याकडे पाहता येतील आणि तेही परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.